विकासाला आमचा विरोध नाही, मात्र रवींद्र चव्हाण यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबई गोवा महामार्गाची नवीन हेडलाईन दिली आहे. हे आश्वासन फसवं ठरणार आहे. मुंबई गोवा महामार्ग पुरा करायचा नाही, कोस्टल रोड हा खरा भाग्यविधाता आहे, याबाबत सरकार गप्प आहे, असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय.
विकासाला विरोध तर नाहीच, परंतु आजच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग जो आहे त्याच्या आता पुन्हा काल आणखी नवीन एक डेडलाईन आलेली आहे. म्हणजे रवींद्र चव्हाणांच्या कारकिर्दीतली ही पाचवी डेडलाईन आहे. आणि पण हे कालची जी डेडलाईन आहे जी अजित पवार साहेबांनी दिलेली आहे, अजित पवार साहेबांना मी आपल्या माध्यमातून नम्रपणे सांगू इच्छितो की तुमची डेडलाईन ही कदापि यशस्वी होणार नाही. कारण या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये जर बघायचं झालं तर चिपळूणचं पूल असेल, संगमेश्वरचा रस्ता, पालीपर्यंतचा रस्ता, पालीतलं पूल, लांजातलं पूल हे तयार व्हायला किमान अजून एक वर्ष तरी लागेल. आणि संगमेश्वर ते पाली आणि रायगड जिल्ह्यातील माणगावच्या पुढचा भाग हा संपूर्ण तयार करायला अजून किमान किमान एक वर्ष तर नक्कीच लागेल. त्यामुळे तुमचं 30 जून हे थातुरमातुर डेडलाईन हे आजपर्यंतच्या अनेक मंत्र्यांनी जशी दिली तशी तुमची पण असेल. म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग पुरा करायचा नाही, कोस्टल रोड जो कोकणचा खऱ्या अर्थाने भाग्यविधाता आहे, कोकणच्या पर्यटनाला आणि कोकणामध्ये येणाऱ्या पर्यटकांना आकर्षित करणारा एकमेव महामार्ग म्हणजे कोस्टल रोड असेल. माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना हा कोस्टल रोड सिमेंटचा करण्यासाठी जवळजवळ 9700 कोटीची तरतूद सुद्धा त्यांनी केली होती. आजही त्या कोस्टल रोडच्या बाबत मात्र हे सरकार काही बोलत नाही, त्याची सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रयत्न करत नाही. आम्हाला कोस्टल रोड महत्वाचा आहे, आम्हाला मुंबई गोवा रोड महत्वाचा आहे, आम्हाला शक्तिपीठ महत्वाचा नाही आहे. शक्तिपीठातून आता सुद्धा रत्नागिरी ते नागपूर, मीरा बंदर ते नागपूर हा केवढा तरी मोठा रस्ता चालू आहे जो रत्नागिरीला कोल्हापूरला वरती चढतो. आता तो एकीकडे आहे, दुसरीकडे मुंबई गोवा आहे, तिसरीकडे कोस्टल रोड येणार आहे. आणि मग रत्नागिरी ते नागपूर एवढा मोठा जोडणारा जो रस्ता असताना त्याला पॅरलल असा शक्तिपीठ उभा करण्याच्या पाठीमागे उद्देश काय आहे? यापूर्वी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.